नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी काय करणार आहे पहा, माझ्याकडे काजू, बदाम, पिस्ते, त्यानंतर मकाने, खोबरं हे सर्व घरात शिल्लकच होतं. विशेषतः परीक्षा आहेत मुलांचा, परीक्षेचा काळ आणि मुलांना असं पौष्टिक काही करून दिलं तर बरं असतं, म्हणजे खाल्लं जातं, मेंदूला ताण असतो, ते हे पौष्टिक असं खायला मिळतं. तर खरं म्हणजे हे या दिवसामध्ये खूप पोचट होतं, म्हणून सर्व मी भाजून घेतलेत. पहा, प्रत्येक वस्तू पाच पाच मिनटं चांगली. मकाणेसुद्धा पहा आहेत ना, हे सुद्धा इतके पोचट होतात आणि भाजून घेतले की मग कडक होतात. तर हे आपण जरा असं जाडसर बस गव्हाच्या प्रमाणाला जितकं मी आता इथं गूळ घेतलं ना त्याच्या डबल हे गहू घेतलेले आहेत पहा. आणि हे गहूसुद्धा भाजून घेतलेत आणि आता गिरणीतून तीन नंबरच्या, हां हे पहा कडक झाले चांगले, तर तीन नंबरच्या चाळणीने ते जाडसर थोडेसे जळून घेणार, की जाड रवा असतो तसं. खसखसही थोडीशी भाजून घेतलेली आणि विलायची पूड त्याच्यात. आणि फक्त माझ्याकडे हा शिल्लकच होता बऱ्याच दिवसाचा, तर डिंक तोही त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. तर मग आता डिंक तळून घेते आणि मग पुढची प प्रोसिजर तुम्हाला दाखवते. भाजलेले गहू भाजलेले गहू हे पीठ आहे ना असं सरभरीत आहे बघा, तीन नंबरच्या चाळणीने घेतलेले आहे. वास घेतला ना खरपूस येते. आता फक्त आपल्याला एक दोन मिनटं ह्या गरम ह्या तुपामध्ये त्याला परत भाजायचं आहे. तूप थोडंसं सरभरीतच घ्यायचं. तूप मी डिंक तळण्यासाठी जे घेतलेलं होतं ते शिल्लक होतं त्याच्यातच घेतलेले आहे पहा. आणि जास्त नाही भाजायचं, आता आपण चांगले भाजलेलेच आहेत ते, नाही तर मग चव बदलते त्याची. म्हणून हां आता पहा याला थोडंसं आपण भाजून घेणार तुपामध्ये चांगलं. खूप छान होतात बरं का हे लाडू. आता हे माझ्याकडे सगळं घरातच होतं, घर आवरलं आणि या दिवसात जास्त दिवस राहिले ना ह्या वस्तू कोणत्या, काजू, बदाम, पिस्ते, हे मकाने हे जर राहिले जास्त दिवस तर बुरशी चढते, कधी पोरकिडेसुद्धा होतात त्या वस्तूंना. तर ते बरंचसं शिल्लकच होतं माझ्याकडे आणि पोचट झालं होतं, असं या दिवसात होतंच. मग म्हटलं आता काय करावं, तर उरलेलं जे आहे जुनं ते याच्यामध्ये टाकलं. तूप याला थोडंसं आपण आणखीन एक दोन चमचे टाकू आणि थोडा वेळ दोन मिनटंच फक्त वास सुटायला लागला, कारण भाजलेलेच आहेत ना मुळात आपण, मग थोडंसं भाजून घ्यायचं. आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत ना, हे पीठ थंड होईपर्यंत आपण त्या काय करणार आहे, मिक्सरमधून काढणार आहे. मग ओबडधोबड काढायचे पण सगळं दाताखाली आलं की छान लागतं टसटसीत. मुलांना या दिवसामध्ये जेवण करत नाहीत काही मुलं आणि ताणही पडतो तसा मेंदूला, तर हे चांगलं असतं केलेलं, जेवढं असेल तेवढ्यात केलं आपण तरी चालेल. टॉनिक वगैरे आणून खाण्यापेक्षा घरचं बनवलेलं चांगलं असतं. आणि इथे माझं खोबरं राहिलेलं आहे बघा भाजायचं, ते सुद्धा मला घ्यायचं आहे भाजून. हे काढून झालं की मी त्याच्यात घेणार आहे. पहा वास सुटला, खरपूस वास सुटला त्याचा. करंजाला भाजतो ना तसा रव्याचा वास सुटलेला आहे ह्या. आणि असाच आहे आमच्याकडे आईसुद्धा करंजाला असाच रवा जाडसर भाजून घ्यायची. तर पहा हां आपण आता याच्यामध्ये हे केलं आहे. प्रमाण मी तुम्हाला सांगितलं, ज्या वाटीने दोन वाट्या गहू घेतलाय त्याच वाटीनं वाटीभर इथे पहा मी गूळ घेतलेला आहे. हे तळून घेतलेलं पहा. याला आता तुम्ही जर फोडलं ना, हे फोडलं जातं, हे हे पहा फुटलं जातं ते. या दिवसात लगेच पोचट होतं. हां हे पहा, हे असं भुगाय होतं त्यात. आणि तो आपल्याला परत मिक्सरमधूनही काढायचा आहे ते. आणि मुद्दाम लाल होईपर्यंत घेतले. पांढरा जर तुम्ही ठेवलं ना ते चिकट चिकट होतं, म्हणून ते मग त्याचा अगदी असे बारीक हे झाल्यासारखं होऊन जातं. पाहता लागलं, कढईत फुल गॅस होता त्यामुळे पीठ माझं भाजून झाले. वासच सुटलाय त्याचा, छान खमंग वास म्हणतो ना तो सुटलेला आहे. आता पुन्हा थंड करायला घेतलं मी. याच्यातच आपल्याला आता सर्व वस्तू टाकायच्यात. म्हणजे खोबरं राहिलं भाजायचं, खसखस भाजून घेतलेली आहे, थोडंसं खोबरं गरम करून घ्यायचं. याकडे ठेवलं ना तरी चालतं. आणि आता मी काय करणार आहे, सर्व वस्तू या ज्या सर्व वस्तू आहेत ना आता त्या काय करायच्या आपल्याला मिक्सरमधून ओबडधोबड करून घ्यायच्या आहेत. गॅस बंद केलाय, गरम कढईतसुद्धा एवढं आता ते गरम होईल. ओलसर नको व्हायला, कारण यालाही ओलसरपणाचा असतो, म्हणून हे गरम करून घेतलं. नाही तर घरघंटीवर असेल ना तर त्याच्यासुद्धा हे करतात, किंवा गिरण्यासुद्धा आहेत खारीक खोबऱ्याच्या, पण आपण खारीक न वापरता त्याच्याऐवजी घरच्या घरी. आणि या दिवसात खारीक फोडणं पुन्हा ती वाळवणं जरा मुश्किलच आहे. हां हे पाहता, हे असं जरा गुलाबी व्हायला लागलं, राहू देऊ आपण थोडा वेळ कढई त्याला. आणि आता हे सर्व मी मिक्सरमधून काढणार आहे आता. पहा हे पहा, आपण आता ते पीठ भाजून घेतलं आहे, गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक एक तुम्हाला दाखवते. हे काय घेतलं मी, डिंक तो बारीक करून घेतला आहे, तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. खसखस आहे थोडीशी मिक्सरला फिरवली, ती पण याच्यामध्ये टाकली. या ठिकाणी बदाम होते ना थोडे भाजून गरम करून घेतले, ओबडधोबड असे ठेवलेले, कारण खायला जरा दाताखाली आले की चांगले लागतात. आणि सर्व पीठ झालं तर तेही नाही होत, म्हणून मग असं करून घेतले. हे पाहता.
नंतर पिस्ते आहेत ना, तेही गरम करून घेतले, तेही याच्यात टाकले. सुका मेवा जास्त. या ठिकाणी काजू गरम करून घेतले होते, ते ओबडधोबड काढलेले आहेत पहा, ते याच्यात टाकले. आणि इथे मकाने हे पहा याच्यामध्ये टाकले होते ना, ते ओबडधोबडच काढलेत मी, हे सर्व याच्यात टाकलेले आहेत. या ठिकाणी खोबरं आहे, खोबरं हातावरच गरम केलेले आहे, ते पण असं खूप बारीक होतं म्हणून असं हातावरच करून घेतलं मी. आणि हे सर्व मिळून मिश्रण करायचं आपल्याला याचं. ह्याच्यामध्ये विलायची पुडे पहा ही टाकली याच्यामध्ये. आता बाकी ओवा वगैरे टाकलं नाही कारण ती खात नाही, म्हणून तुम्हाला हवं असेल तर चवीसाठी तुम्ही मेथ्या भाजून थोड्याशा टाका किंवा मग हे पण टाका त्याच्यामध्ये, ओवा टाका, पण खास नातीसाठीच करायचं आहे आता. आणि आता हे सर्व असं मिक्स करायचं. हे मिक्स करेपर्यंत आपण इकडे कढई तापत ठेवूया. आणि गुळाचा पहा, मी सांगितलं ना, याच्या डबल गहू घेतला तेवढाच गूळ घेतला आणि याच्या निम्म अर्धी अर्धी वाटी सुकामेवा होता पहा. तर आता पुन्हा आपल्याला एक चमचा तूप टाकायचा याच्यामध्ये. तूप हवं जे बांधायच्या वेळेस गरज पडली तर टाकायचं, पण आता या ठिकाणी हा गूळ याच्यामध्ये आपण टाकणार आहे पहा. मी किसूनही घेतलेला आहे तसा, पण कशासाठी मऊ हो खडे राहू नये एखादा चुकून, म्हणून असा जरा तुपात टाकला विरघळला की तो त्याच्यात टाकायचा पहा. तरी आता याला दोन मिनटं लागतातच बरं का असं करून घ्यायला आपल्याला वितळायला. आपल्याला हलवून पण घ्यायचंय, गरम आहे त्यामुळं. आणि नंतर वरून आपल्याला बांधण्यासाठी तुम्ही म्हणा हे सुक्कं सुक्कंही नाही, एक जीव होतं, गूळ त्याच्यात गेला ना की ओलसर होतं. आणि थोडं तुपही वरून टाकायचं, हात बिलकुल घालायचा नाही, तेवढं मात्र पथ्य आपण पाळायचं, कारण काय होतं हे पहा जेव्हा थंड होईल ना तेव्हाच आपण हे करायचं. सारखं एक पाच मिनटं आपण हलवत राहूया त्याला. हे पहा मी लाडू बांधायला घेतलेत आता. आता हे सर्व मिश्रण जे आहे ना पुन्हा काय केलं माहिती आहे का, मिक्सरमध्ये काढलं सर्व एक जीव करण्यासाठी, काही जास्त मोठं राहिलं काही मग, आणि सगळ्यांचा हे पण होतं. आणि हे पहा सुंदर लाडू तयार झालेले आहेत, वासही खूप छान. तुम्ही नक्की करा, माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. पाहता पाहता मात्र नक्कीच करा. आणि विशेष म्हणजे विना खारकेचे आहेत, कारण खारीक या दिवसात फुटत नाही, आपण विकतचे आणतो पण नाही आम्हाला आवडत विकतची सुद्धा, म्हणून मग आम्ही ह्या पौष्टिकपणा जास्त असलेल्या गव्हापासूनच बनवलेत पहा. मग सर्व मी आता करून घेते तयार.
हे पहा, आपले लाडू तयार झालेत, बांधून घेतलेत मी सर्व लाडू. तर तुम्ही नक्की याप्रमाणे बनवा. तूप त्याला सांगायचं राहिलं म्हणजे तुपात तर मी भाजून घेतलंच होतं, पण त्याला दीड पावशेर तूप लागलं तेवढ्याला. पहा, थोडंसंच उरलं, पण दीड पावशेर तूप लागलेलं आहे सगळं. बांधताना पुन्हा मिक्सरमध्ये टाकून थोडं तूप टाकायचं, एकाला एक जीव करायचं, तो गूळ तो त्याच्यात मिक्स होतात, सुकामेवा मिक्स होतो आणि मग एक जीव होऊन त्याचे लाडू बांधतात. तुम्ही नक्की बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, आवडल्यास कमेंटही करा. धन्यवाद.